आज आहे दिवस चौथा, रंग पिवळा, नवीन दिवस नवीन रेसिपी. चला तर मग करूयात आजची नवीन रेसिपी. रताळ, दोन रताळे मी उकडून घेतलेले आहेत, उकडून साल काढलेली आहे. आता आपण हे किसणीने किसून घेऊयात. हाताने मॅश केलं तरीही चालेल किंवा मिक्सरमध्ये डायरेक्ट बारीक केलं तरीही चालेल. आणि यामध्ये पनीर घालणार आहोत. पनीर मी इथं अर्धा लिटर दूध फोडून थोडंसं पनीर करून घेतलेलं आहे. तेच आपण इथं किसूनच घेणार आहोत, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या राहणार नाही. पनीर उपवासाला चालतं. बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की पनीर चालतं का, आपण दुधाचे प्रकार उपवासाला खातोच, त्यामुळे चालतं. रेसिपीला आपण वापरणार आहोत राजगिरा पीठ, जे केपरचं आहे. कुठलंही पेड प्रमोशन नाही आहे, मला हे पीठ आवडतं त्यामुळे आज आपण हे आणलेलं आहे. आता आपण हे एक वाटीच पीठ वापरणार आहोत. आज ऑलरेडी आपण रताळं किसून घेतलेला आहे, पनीर किसून घेतलेलं आहे, त्यामध्ये हे एक वाटी राजगिऱ्याचं पीठ वापरतोय. एक वाटी राजगिरा पीठ, खूप जास्त पण पीठ घालायचं नाहीये. जिरे, जिरे थोडेसे हातावर चोळून घालायचे, छान असं चव येते त्याची. आता अगदी एक दोन ते तीन चमचे मी पाणी यामध्ये घालणार आहे थोडंसं. हे बघा, हे असं मळून घेतलेलं आहे पीठ मी. आता आपण ह्याच्या टिक्क्या करून घेऊया. थोडंसं हाताला असं तूप लावतीये आणि आपल्याला आवडतील त्या आकाराचे टिक्क्या करून घ्यायच्या. खूप जाडसर पण करायचे नाहीये. तर आज आपण करणार आहे चौकोनी टिक्की. हे बघा, मस्त असा आलाय ना शेप. बरं, या टिक्कीसोबत खाण्यासाठी एक चटणी पण करणार आहोत बरं का, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज आपण टिक्की करण्यासाठी राजगिऱ्याचं पीठ वापरलंय. त्याऐवजी आपलं उपवासाचं भाजणीचं पीठ किंवा शिंगाड्याचं पीठ वापरलं तरी चालेल. जर ते अवेलेबल नसेल, घरामध्ये भगर असेल तर ती फक्त मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची थोडीशी आणि त्या आपलं जे पनीर आणि आपण जे रताळा मॅश करून घेतलेलं आहे त्यामध्ये घालायचं. व्यवस्थित असं बाइंडिंग होतं टिक्कीमध्ये. तर आता इथं आपल्या टिक्क्या तयार आहेत. आपण आता चटणी करून घेऊयात. मिरची घ्यायची आहे मिक्सरमध्ये, थोडेसे जिरे, या भाजलेल्या शेंगा आहेत, अगदी पाव वाटीच घेतलेल्या आहेत शेंगा. त्यानंतर महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे लाल भोपळा. तर लाल भोपळा मी उकडून घेतलेला आहे, अगदी एक थोडासाच वाटीभर घेतलेला आहे. आधी आपण मीठ घालून फक्त शेंगा बारीक करून घेणार आहोत. हे बघा, आधी शेंगा आणि मिरची आपण बारीक करून घेतलेली आहे थोडीशी. त्यामध्येच आता आपण हा उकडलेला भोपळा घालणार आहोत. व्यवस्थित बारीक करून घेऊयात. हे बघा, मस्त अशी आपली चटणी तयार आहे. वरून फक्त आपल्याला तूप आणि जिरेची फोडणी द्यायची आहे. शक्यतो काय होतं, आपण उपवासाला शेंगादाण्याची चटणी करतो, पण एक ट्विस्ट म्हणून आपण यामध्ये भोपळा घातलेला आहे. खूप सुंदर चव येते आणि थोडीशी हटके टिक्कीसोबत. तूप थोडंसं गरम केलेलं आहे, त्यामध्ये जिरे फोडणी दिलेली आहे. आता आपण हे वरून घालूया.
तर वरून मी इथं तूप आणि जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. शक्यतो उपवासाला ना तुपाची फोडणी मी प्रेफर करते, छान अशी टेस्ट येते वेगळी. तेलाची पण आपण फोडणी देऊ शकतो. तवा गरम झालेला आहे, थोडंसं मी तूपच घालतेय, तेल देखील घालू शकता तुपाऐवजी. तूप असं मी सगळ्या बाजूनी पसरून घेतलेलं आहे. आता आपण दोन्ही बाजूनी टिक्की खरपूस अशी छान भाजून घेणार आहोत. तुम्ही नवरात्रीचे नऊ दिवस उपवास करता का? मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि उपवासामध्ये साबुदाणा भगर प्रेफर करता का वेगवेगळं काही ट्राय करायचा प्रयत्न करता? बघूयात, एक दोन मिनटं झालेले आहेत. हे बघा, मस्त असे खरपूस व्हायला लागलेत ते लालसर. आता हे पलटून घेऊयात, म्हणजे दुसऱ्या बाजूने देखील असंच आपण लालसर भाजून घेऊयात. हे बघा, मस्तपैकी आपल्या टिक्क्या दोन्ही बाजूनी खरपूस असे लालसर तयार झालेले आहेत. आता आपण हे तयार केलेली चटणी आणि जी टिक्की आहे ती सर्व करूया. तर मी काय करते, जो आपण सॉस किंवा चटणी आपण ज्याला म्हणूयात तशी प्लेटमध्ये पसरवलेली आहे आणि छानपैकी आपल्या टिक्क्या मस्त ठेवूया त्यामध्ये. आणि मस्त अशी तुपाची धार. आता आपण टेस्ट करून बघूया. हम्म. एकदम सुंदर, छान मऊसूद अशी टिक्की आणि त्याच्यासोबत एक स्पेशल अशी चटणी. मस्त ट्विस्ट दिलाय चटणीला. नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.